मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत. एकवीस जुलैला जे विद्यार्थी राज्यसेवा देत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक दिवसाची चालू घडामोडी रिव्हिजन बॅच घेऊन येतोय. ही बॅच उद्या सोळा जूनला असणार आहेत आणि ही बॅच ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही स्वरूपात असणार आहे. आजच्या या लेक्चर्समध्ये आपण बघतोय की या बॅचमध्ये नेमकं काय, कसं बॅच असणार आहेत, कोणते टॉपिक शिकवले जाणार आहेत, कोणत्या टॉपिकवर रिव्हिजन करून घेतली जाणार आहेत आणि सराव टेस्ट कशामार्फत असणार आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, चालू घडामोडी one day revision batch जर बघितली तर उद्या ही साधारणतः ऑफलाईन आणि ऑनलाईन, ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन लावायची आहे पुण्यामध्ये ही बॅच असणार आहे स्टेप अप अकॅडमीला, तर ज्यांना ऑफलाईन लावायची आहे त्यांनी गांजवे चौकचं ऑफिस आहे तिथे उद्या सकाळी येऊन तुम्ही स्पॉट ॲडमिशन सुद्धा करू शकता किंवा संध्याकाळपर्यंत ॲडमिशन घेऊ शकता. आणि ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जा आणि बॅच परचेस करू शकता. ही बॅच उद्या सकाळी नऊ वाजता सुरू होईल, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही लाईव्ह नऊ ते एक आणि दोन ते सहा दरम्यान आठ तासांची बॅच असणार आहे. याच्यामध्ये चारशे प्लस महत्त्वाचे मुद्दे दीड वर्षातले, म्हणजे जानेवारी दोन हजार तेवीस ते जून पर्यंतचे दोन हजार चोवीस पर्यंतचे महत्त्वाचे चारशे मुद्दे आपण घेणार आहोत. मग मित्रांनो आपण या बॅचमध्ये नेमकं कोणते कोणते टॉपिक घेणार आहोत ते टॉपिक मी थोडा थोडक्यात डिस्कस करतो जेणेकरून तुम्हाला अंदाजा येईल. त्यानंतर बघा तुम्हाला काही टॉपिक दिसतंय, भारतरत्न पुरस्कार महत्त्वाचा पुरस्कार आहे, हा संपूर्ण डिटेल आपण याच्यामध्ये बघतोय. पाच व्यक्तींना पहिली अशी वेळ आहे की जेव्हा पाच व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला आहे. मग तुम्ही कन्फ्यूज व्हाल की नेमके पाच व्यक्ती पण नेमके कोणता प्रश्न येऊ शकतो, तर ही प्रेडिक्शन सिरीज सुद्धा आपण या रिव्हिजन लेक्चर सिरीजमध्ये घेणार आहोत. त्यानंतर पद्मभूषण पुरस्कार, बरेच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असतं की सर पद्म पुरस्कार तेवीसचे करायचे की चोवीसचे करायचे, तर मित्रांनो आपल्याला तेवीस चोवीस दोन्ही करायचे, आपण त्यामधलं महत्त्वाचं काय करायचं ते सांगणार आहोत. त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार, फिल्मफेअर झाला, हे महत्त्वाचे पुरस्कार आहे. राष्ट्रीय प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार, गोल्डन ग्लोब, संसद रत्न, स्वच्छ सर्वेक्षण. आता स्वच्छ सर्वेक्षण बघा दोन हजार सोळा पासून स्वच्छ सर्वेक्षण अहवाल येतोय, पण आतापर्यंत सहा ते सात वेळा यावर प्रश्न विचारून झालेत. मग ते कशा स्वरूपाचे विचारले जाऊ शकतोय हे आपण डिटेल चर्चा या लेक्चर्समध्ये करणार आहोत. त्यानंतर वनभूषण पुरस्कार, पहिला वनभूषण पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर दादासाहेब फाळके पुरस्कार, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि ज्ञानपीठ पुरस्कार हा साहित्यातील महत्त्वाचा पुरस्कार समजला जातो तो. त्यानंतर बघा सर्वोच्च न्यायालयाच्या अमृत महोत्सवी वर्ष, त्याबद्दल स्टॅटिक डायनामिक दोन्ही बघणार आहोत. नितीश कुमार पुन्हा इंडियात आले, हा एक महत्त्वाची बाब आहे. स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस, तुम्हाला माहित आहे जे काही पुतळे आतापर्यंत बांधले गेलेले आहेत, भारतात असो, जगात असो, महाराष्ट्रात असो, तुम्हाला त्याच्या उंचीवर ते पुतळे कुठे आहे, कोणाचे आहे यावर प्रश्न विचारावा दिसतो. मग तुम्हाला लक्षात घ्यायचं की आपल्याला एक्झाम ओरिएंटेड काय विचारते, कोणते कोणते स्टॅच्यू करायचे आहेत, त्याची उंची किती आहे, तो कोणाचा आहे, कुठे बांधला गेलेला आहे, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर प्रजासत्ताक दिन, मग चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर दोन्ही करणं गरजेचं आहे. भव्य श्रीराम मंदिर महत्त्वाचं टॉपिक, मालदीव बद्दल मालदीव आणि लक्षद्वीप मग यांचं कंपॅरिझन कसं, मग यावर प्रश्न कसा येऊ शकतो हे बघणार आहोत. देशातील सर्वात लांब सागरी सेतू, त्यानंतर राष्ट्रीय युवा महोत्सव, असरचा अहवाल हा एक सुद्धा महत्त्वाचा अहवाल आहे राज्यसेवेच्या अनुषंगाने. त्यानंतर अखिल भारतीय पीठासीन अधिकारी हे एक महत्त्वाचा टॉपिक आहे, दलजीत सिंग चौधरी. त्यानंतर नवीन लोकपाल अजय खानविलकर, लोकपालावर जेव्हा पहिले लोकपाल, आता हे दुसरे लोकपाल आहे, पहिले लोकपाल जेव्हा निवड झाली होती, नियुक्ती झाली होती, त्यावर प्रश्न विचारला गेलेला होता. त्यानंतर जर पाहिलं तर ग्रॅमी पुरस्कार हे पुरस्कारासंदर्भातले प्रश्न आहे. त्यानंतर फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार शशी थरूरला भेटलाय. पंडित भीमसेन जोशी बाप्टा सरस्वती सन्मान, भूतानचा सर्वोच्च नागरी पुरस्कार झाला, ऑस्कर झाला, साहित्य अकादमी मिस वर्ल्ड झाला, आबेल पुरस्कार झाला ज्याला गणितातला ऑस्कर म्हणून समजला जातो. त्यानंतर लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार, गोल्डमॅन पुरस्कार, पुलित्झर पुरस्कार. आता हे झाले पुरस्कारासंदर्भातले टॉपिक आपण बघतोय. त्यानंतर आपण काही महत्त्वाचे इतर टॉपिक बघितले तर नवीन फौजदारी कायदा एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू झाले, जे जुने कायदे त्याचे रूपांतर झालेत, मग त्यांना नाव काय काय दिलेलं हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर नागरिकत्व सुधारणा कायदा सी ए ए अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्याला दोन हजार एकोणीस मध्ये आपण हा कायदा पारित केला होता. मग त्याच्यानंतर अधिसूचना जाहीर केली गृह खात्याने, गृह मंत्रालयाने. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी कोणाला नागरिकत्व देणार आहेत, आत्ता टोटल जे चौदा व्यक्तींना आपण नागरिकत्व दिले सी ए अंतर्गत, ते व्यक्ती कोण आहे हे महत्वाचं आहे. त्यानंतर रामसर स्थळे, भौगोलिक घडामोडीची घटना आहे, ठीक आहे. ब्याऐंशी पहिले पंच्याहत्तर होते, पाच वाढले, त्यानंतर आता दोन निघतोच बिहारचे झाले. मग हे सगळे रामसर स्थळ आपल्या लेक्चरमध्ये बघायचे आहे. समान नागरी संहिता विधेयक उत्तराखंड, ठीक आहे. त्यानंतर मानव विकास निर्देशांक महत्वाचा, सुधा मूर्ती आता राज्यसभेवर निवड झाली. बरेच वेळा तुम्ही ज्यांनी आतापर्यंत राज्यसेवा दिल्या आहेत ना मागच्या दोन तीन वर्षातल्या, राज्यसभेवर कोणाची निवड झाली त्यावर प्रश्न विचारला जातो, तर हे एक महत्वाचा टॉपिक आहे. सेला बोगदा, नवीन निवडणूक आयुक्त, आता हा तर निवडणूक आयोग तर आपल्याला स्टॅटिकलाच आहे, पण आपल्याला डायनामिकला सुद्धा बघणं गरजेचं आहे. Under water metro, A I शिक्षिका, तर ए आय संदर्भातले महत्वाचे सगळे जे प्रथम घटना या सगळ्या बघणार आहोत आपण. मग भारतातली शाळा शाळा असो, डी डी किसानने त्याचे अँकर नवीन लॉन्च केले आहे, एक आहे कृषी, एक आहे भूमी, हे सगळं आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यानंतर वनतारा प्रकल्प, एक देश एक निवडणूक, वन नेशन वन इलेक्शन हा सुद्धा टॉपिक आपण इथे बघणार आहोत. त्यानंतर जर बघितलं सोळावा वित्त आयोग, इलेक्ट्रल बॉन्ड अतिशय महत्त्वाचा येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला. त्यानंतर हिमबिबट्याचा अहवाल, गगनयान मोहीम जे अंतराळवीर जाणार आहेत मग त्यांच्यासाठी नेमकं त्यांच्या मदतीसाठी कोणतं ॲप चालू केलं हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. इन्सेट डी एस यशस्वी प्रणाली, म्हणजे हे सगळे झाले विज्ञान तंत्रज्ञानाच्या संदर्भातले. नंतर बिबट्यांचा अहवाल झाला, वर्ल्ड एअर क्वालिटी, आता हा एन्व्हायरमेंट संदर्भातला झाला, म्हणजे राज्यसेवेच्या अनुषंगाने जेव्हा आपण अभ्यास करतो तर एन्व्हायरमेंट संबंधात, इकॉनॉमिक संदर्भात जास्त तुम्हाला करंट रिलेटेड प्रश्न विचारतात, त्यात पॉलिटी रिलेटेड सुद्धा प्रश्न विचारले जातात. पुष्पक टू, अग्नी फाईव्ह, त्यानंतर नवे नौदल प्रमुख आणि सुनीता विल्यम. आता सुनीता विल्यम का अंतराळात जाणाऱ्या त्या तिसऱ्या म्हणजे भारतीय आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी आत्ताच अंतराळात गेले ते, तर त्या हा टॉपिक सुद्धा महत्वाचा आहे. मग ते अंतराळात त्यांनी किती दिवस घालवले आहेत हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यानंतर बघितलं तर ऑस्ट्रेलियन ओपन, रोहन बोपन्ना, आता हे क्रीडा संदर्भातले काही टॉपिक आहे. त्यानंतर खेलो इंडिया, मेस्सी आठव्यांदा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलाय, मेस्सी समजा फुटबॉल खेळाच्या संदर्भात आहे. त्यानंतर B C C award, I C C Khelo India one day क्रिकेटमध्ये बारावी दिवशी शतक, सर्वात वेगवान शतक, रणजी ट्रॉफी, विमेन्स प्रीमियर आणि पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस, हे सगळे क्रीडामधले टॉपिक आहे. हे सुद्धा आपण आज पुढच्या उद्याच्या रिव्हिजन बॅचमध्ये घेतोय. त्यानंतर दावोसची परिषद, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने ही परिषद गेली. मग या परिषदेमध्ये जे महाराष्ट्रातर्फे एकनाथ शिंदे गेले होते, मग त्यांनी कोणत्या कोणत्या करारावर सह्या केलेल्या आहे हे सुद्धा महत्वाचं बघायचं आहे. शेख हसीना बांगलादेशमध्ये पुन्हा सत्ता आली आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडी, जागतिक वाढीसाठी बारा गडकिल्ल्यांचा प्रस्ताव, त्यानंतर हेनले पासपोर्ट, पाकिस्तान निवडणूक, जगातले पहिले वैदिक घड्याळ, आनंदी निर्देशांक, मोठे विमानतळ आणि जगातली पहिली ए आय प्रवक्ता हे सुद्धा महत्वाचे टॉपिक आपल्याला या रिव्हिजन बॅचमध्ये बघायचे आहेत. त्यानंतर पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला, त्यानंतर झालं विश्व मराठी संमेलन, सर्व संमेलन आपण घेतोय. त्यानंतर दांडपट्टा राज्यशास्त्र, मग आपल्या महाराष्ट्राचे जे काही राज्यशास्त्र आहे ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. मराठा आरक्षण बघायचं आहे, वात्सल्य योजना, योजना संदर्भातल्या ज्या काही महत्व महत्वाच्या योजना आहेत त्या सगळ्या योजना आपण या बॅचमध्ये घेणार आहोत. मुख्यमंत्री वयोश्री योजना, शक्तिपीठ महामार्ग, मराठी भाषा धोरण, राज्याचे चौथे महिला धोरण हे सुद्धा टॉपिक आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्वाचं आहे. त्यानंतर भारतातले काही जे जी I tag किंवा महाराष्ट्रात दोन हजार चोवीस तेवीस आणि चोवीस मध्ये मिळाले आहेत हे सगळे आपल्याला करणं गरजेचे आहे. त्यानंतर नोबेल पुरस्कार, मेजर ध्यानचंद, अर्जुन पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार, बाल साहित्य, युवा साहित्य, स्वच्छ सर्वेक्षण, प्रभा अत्रे गोल्डन ग्लोब पुरस्कार हेही आपल्याला परीक्षेच्या अनुषंगाने महत्वाचे आहे. त्यानंतर वाघीर पाणबुडी, जागतिक वायू गुणवत्ता अहवाल झाला, नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम झाला, त्यानंतर सर्वत्र प्रजासत्ताक दिन, सतरावे प्रवासी भारतीय दिवस, रमेश बैस आणि सानिया मिर्झा आणि नीती आयोगाचे नवीन सीईओ हे सुद्धा टॉपिक महत्वाचे. हे संपूर्ण टॉपिक बघतोय आपण पहिले, टोटल चारशे प्लस टॉपिक आहे, हे सगळेच्या सगळे आपण टॉपिक लेक्चरमध्ये बघतोय. हे सगळे मी सांगतोय की जेणेकरून तुम्हाला माहित पडावं की आपण रिव्हिजन लेक्चरमध्ये कोणते कोणते टॉपिक आपण शिकणार आहोत. त्यानंतर एम एस स्वामीनाथन, आपले <clears throat> हरित क्रांतीचे जनक, त्यांचं निधन झालं तर मग त्यांना आपण हा भारतरत्न पुरस्कार सुद्धा दिला होता. डॉक्टर रवी कन्नन, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार, दादासाहेब फाळके पुरस्कार, जागतिक शांतता निर्देशांक, क्यू एस ची जागतिक विद्यापीठ यादी, कॅक्लरी सायमन अतिशय महत्वाचा, हा शैक्षणिक घडामोडी संदर्भातला राज्यसेवेला शैक्षणिक घडामोडी संदर्भात आपल्याला अहवाल विचारला जातो, तो अतिशय महत्वाचा आहे. संसद, नवीन संसद भवन बांधलं गेलं, त्याचा डिटेल स्टॅटिक डायनामिक दोन्ही बघणं गरजेचं आहे.
सिक्स्टी नाईन राष्ट्रीय चित्रपट चित्रपट पुरस्कार, आम आदमी पक्षाला राष्ट्रीय पक्ष दर्जा मिळाला. आता हा तर पॉलिटी संदर्भातला टॉपिक आहे, पण हा स्टॅटिक डायनामिकला कसा बघायचा बघूया. तेवीसचे पद्म पुरस्कार, कीर्ती चक्र, शौर्य चक्र, संसद रत्न पुरस्कार, प्रवासी भारतीय सन्मान, बत्तीसवा व्यास सन्मान, त्यानंतर जनस्थान पुरस्कार, I C C आणि फिफा वर्ल्ड कप हे सगळे पुरस्काराच्या संदर्भातले आहे. त्यानंतर जर बघा महारत्न कंपनी, आता हा आर्थिक घडामोडीच्या संदर्भातला आहे. आता नेमक्या सतरा महारत्न आहे आणि तेरा नवरत्न आहे. मग काय नवरत्न असतात, काय महारत्न असतात माहीत असणं गरजेचं आहे. जागतिक वारसा स्थळे, नाविन्यता निर्देशांक, आंतरराष्ट्रीय क्रिकेट क्रिकेट कप स्पर्धा, त्यानंतर निधन वार्तामध्ये नादो मानोर, आता हा विज्ञान तंत्रज्ञान पाचशे महासंगणक, त्यानंतर जागतिक गुंतवणूक अहवाल, कर्नाटक विधानसभा आणि सिद्धरामय्या कर्नाटकचे मुख्यमंत्री. बरेच आता जेव्हा लोकसभेचे इलेक्शन झालं अठराव्या, तेव्हा आपण पाच राज्याचे विधानसभा निवडणूक झाल्या आहे. या तर मागच्या वर्षी जर बघायच्या, आताच्या सुद्धा आपण बघणारच आहोत. त्यानंतर मिस युनिव्हर्स स्पर्धा दुसरी जर तुम्हाला दिसली, भ्रष्टाचार निर्देशांक, राष्ट्रीय मतदार दिवस, हे सगळे दिवस आहे. आता बघा प्रश्न विचारताना आपल्याला दिनविशेषवर फक्त कोणता दिवस कधी साजरा केला जातो हा विचारत नाही, तर त्याची थीम सुद्धा विचारते आणि पहिला दिवस कधी साजरा केला हे सुद्धा विचारतात, त्यामुळे हे करणं गरजेचं आहे. त्यानंतर व्याघ्रगणना झाले, देवेंद्र कुमार उपाध्याय हा टॉपिक झाला, प्रवीण सूद, मनोज मनोज सोनी, प्रवीण कुमार श्रीवास्तव, सुलोचना लाटकर, हे सगळे व्यक्तिविशेष संदर्भातले टॉपिक आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार नीलमणी फुकन, त्रिपुरा मेघालय विधानसभा हे सुद्धा टॉपिक महत्वाचे आहे. शांतिरूप स्वरूप भटनागर पुरस्कार झाला, चतुरंग जीवन गौरव, स्मार्ट सिटी नरेंद्र मोदी यांना मिळालेले सन्मान, एकमेव असे पंतप्रधान आहे की त्यांना विविध देशांचे जे काही सर्वोच्च सन्मान आहे, नागरी सन्मान आहे ते मिळाले आहेत. याच्यावर जुडालावर प्रश्न विचारला गेला आहे, पुढेही भविष्यात येऊ शकतो. जी ट्वेंटी, ब्रिक्स, आशियाई क्रीडा स्पर्धा, आता हे तर दोन्ही आंतरराष्ट्रीय घडामोडीच्या संदर्भातल्या काही संस्था आहे, यावर सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. महिला फुटबॉल, जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप हे सुद्धा एक टॉपिक महत्वाचा आहे. नागालँड विधानसभा पंच्याण्णव ऑस्कर झाला, महाराष्ट्र भूषण, सरस्वती सन्मान, व्यास सन्मान झाला, ऑस्ट्रेलियन ओपन झाली, चंद्रयान तीन, P S L V C fifty six उपग्रहाचे प्रक्षेपण आणि सिप्रीचा अहवाल हे राज्यसेवेला अतिशय महत्वाचे टॉपिक आहे, लक्षात ठेवजा. राज्य क्रीडा दिन, आशिया चॅम्पियन ट्रॉफी झाली, जागतिक तिरंदाजी स्पर्धा झाली, टॉयलेट मॅन ऑफ इंडिया कोण आहे, सी आर राव, जयंत महापात्र कोण आहे, व्ही एस अरुणाचलम आणि नारी शक्ती वंदन अधिनियम काय आहे आणि ए डी आरचा रिपोर्ट हे अतिशय महत्वाचे टॉपिक काय आहे, पॉलिटी संदर्भातले जे राज्यसेवेला विचारले जाऊ शकतात. त्यानंतर थेट परकीय गुंतवणूक अहवाल एफ डी ए संदर्भातला आहे, सिलेबसला स्टॅटिक आहे, ठीक आहे. जनधन योजना झाला, जगातील टॉप माशे पाचशे महासंगणक, मुडीचं पतमानांकन, चौपन्नवा व्याघ्र प्रकल्प झाला, हत्ती गणना झाली, सर्वोत्कृष्ट पर्यटन ग्राम झालं, महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव काय कोण आहे, महाराष्ट्रातील पहिले यू पी I आधारित ए टी एम रवींद्र शोभणे कोण आहे, भारतीय राष्ट्रीय विज्ञान काँग्रेस झाली, हिरालाल समरे मुख्य माहिती आयुक्त, अजय बंगा जगातील आठवे आश्चर्य आंतरराष्ट्रीय संस्था, हे सगळे टॉपिक आपण उद्याच्या रिव्हिजन लेक्चर्समध्ये बघणार आहोत, ठीक आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, याची संपूर्ण पीडीएफ मी तुम्हाला टेलिग्रामला टाकतो. चारशे पेक्षा जास्त टॉपिक मी इथं दिलेले आहेत. तर मित्रांनो लक्षात घ्या, हे तुम्हाला सगळे टॉपिक दिसत आहे. तर तुम्हाला काय करायचं, हे टॉपिक बघा, <clears throat> संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की जवळपास एका दिवसामध्ये आठ तासामध्ये आपले चारशे प्लस टॉपिक आपले रिव्हि रिवाईज होणार आहेत. आता ही बॅच आपल्याला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्वरूपात मी तुम्हाला उपलब्ध करून दिली आहेत. ऑफलाईन फक्त पुण्यातील विद्यार्थ्यांना शक्य होईल. ऑनलाईन ज्यांना करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक आहे, कोर्सची लिंक दिलेली आहे. ठीक आहे, हे जे सगळे चारशे प्लस जे टॉपिक आहे मी या बॅचमध्ये सकाळी नऊ ते सहाच्या दरम्यान शिकवणार आहोत. लाईव्ह आणि म्हणजे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही स्वरूपात ही बॅच चालणार आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना या बॅचला प्रवेश घ्यायचा आहे तर त्यांनी खाली दिलेले काही क्रमांक आहेत स्टेपअपचे, त्यावर संपर्क साधा आणि बॅचला प्रवेश घेऊ शकता. काहीही अडचण जर समजा तुम्हाला आली तर तुम्ही मला एक नंबर देऊन ठेवतो माझा वैयक्तिक, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. Seven seven six nine eight one two zero one zero. ठीक आहे, हा माझा नंबर आहे. काही तुम्हाला बॅचबद्दल अजून काही शंका असेल तर मला फोन करू शकता. अन्यथा बॅच लावण्यासाठी स्टेपअपचे काही क्रमांक दिला आहे यावर संपर्क करा आणि बॅचला जॉईन होऊ शकता. तुम्हाला नक्कीच या रिव्हिजन बॅचचा फायदा होईल आणि जास्तीत जास्त स्पर्धा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आगामी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you very much.